हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ खूप हेल्पफुल आहे, सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या चॅनलची ग्रोथ कशी केली, चॅनल कधीपासून चालू केलं, पुन्हा माझ्या चॅनलचं मी म्हणजे वॉच टाईम आवर कशा पद्धतीने कंप्लीट केला, चॅनल मॉनिटाईज कसं झालं, ह्याचे माझी यूट्यूबची जर्नी, हे सगळं मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे हेल्पफुल व्हिडिओंचं नोटिफिकेशन येत राहील. सो आज मी म्हटलं की चला तुमच्यासोबत हेल्पफुल असा व्हिडिओ घेऊन जावं. तर माझ्यासारख्या भरपूर अशा काही होममेकर्स आहेत की त्यांना काहीतरी करायची इच्छा असते, परंतु कुठून सुरुवात करावी, काय करावी हे कळत नाही किंवा काय करावं तर हेही देखील त्यांना समजत नाही. तर काहींना प्रश्न पडतो की यूट्यूबमध्ये आपलं करिअर होऊ शकतं का? तर होऊ शकतं. जर तुम्ही होममेकर असाल तर तुम्ही ब्लॉगिंग किंवा तुम्हाला जर काही तुमच्यामध्ये कला असेल की तुम्ही जर फॅशन डिझायनर असेल किंवा तुम्हाला छान केक बनवता येत असेल किंवा तुम्ही ब्युटिशियन आहात किंवा मेकअप आर्टिस्ट आहात, तर अशा थ्रू तुम्ही कुठचंही कंटेंट घेऊन चॅनल ओपन करून तुम्ही रोजचे व्हिडिओ अपडेट करू शकता. तर आता यूट्यूबवर जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला समजत नाही की नेमकं कोणत्या याच्यामध्ये व्हिडिओ बनवावेत. तर एक आपलं असं परफेक्ट कंटेंट घेऊन आपण यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. जसं मी ब्लॉगिंगचं केलेलं आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे Varsha Shinde vlog. त्यामुळे मी डेली माझे लाईफस्टाईल, माझं ब्लॉगिंगचं चॅनल असल्यामुळे माझं लाईफस्टाईल, ट्रॅव्हलिंग किंवा घरातले किंवा माझं रुटीन हे मी सगळं ऑल टाईपचं तुमच्यासोबत शेअर करते. एक्सरसाइज, वेट लॉस टिप्स, सगळं काही मी माझं ब्लॉगचं चॅनल आहे, ते माझं चॅनल असल्यामुळे मी ब्लॉग टाकत आहे. तर आता असा एक कंटेंट घेऊन जायचं आहे. जेव्हा तुम्ही यूट्यूबवर याल तेव्हा जेव्हा तुम्ही चॅनल ओपन कराल त्यावेळेला तुम्हाला म्हणजे एक कन्सिस्टन्सी ठेवायची, एक कंटेंट ठेवून एक कन्सिस्टन्सी ठेवली तर यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल करेपर्यंत आपण त्यावर रोजचे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. व्ह्यूज येऊ न येऊ, 4 येऊ, 5 येऊ, 10 येऊ किंवा 10,000, 20,000 असे हे सिक्वेन्सने जे तुम्ही काय टाकताय तर यावर ते डिपेंड राहतं आणि यूट्यूब आपले व्हिडिओ व्हायरल होईपर्यंत आपल्याला व्हिडिओ टाकायचे आहेत. तर आता माझ्या बाबतीत पण असंच झालेलं आहे. तर मी चॅनल ओपन करून मला 2 इयर्स, 2 वर्ष झालेले आहेत. तर मी ऑल टाईपचं म्हणजे पहिले मी थोडं माहिती नव्हतं मला की असंच की कशा संदर्भात मी चॅनल ओपन करावं किंवा काय. आणि सोशल मीडिया म्हटलं की घरचे पण म्हणजे घरच्यांचा पण सपोर्ट हवा असतो. परंतु मला माझ्या मिस्टरांना कन्व्हिन्स करायला एक 8-10 दिवस गेले. परंतु नंतर मग मी ठरवलं की नाही, चॅनल ओपन करायचं. तर मग मी अशा पद्धतीने चॅनल ओपन केलं. Varsha Shinde vlog हे चॅनलला नाव दिलं. तर आता मी पहिले स्टार्टिंगला थोडे रेसिपी वगैरे टाकल्या. त्यानंतर मग मी ब्लॉग टाकायला सुरुवात केली. तर चॅनलचं नाव ब्लॉग असल्यामुळे मी ब्लॉग सुरुवात केली टाकायला, म्हणजे मिक्स असं सगळं शूट करून दिवसभरातलं एडिटिंग करून मग मी व्हिडिओ टाकायला लागले. तर माझं एक ब्लॉग थोडाफार व्ह्यूज आले त्याला, म्हणजे बऱ्यापैकी आले. मग नंतर मग मी थोडंसं फोकस केलं की नाही, आपण ब्लॉगच टाकूयात, कारण चॅनलचं नाव ब्लॉग आहे, Varsha Shinde vlog. म्हणून मी रेसिपी एक आणि त्यामध्ये ऑल टाईपचं असं मी सगळं मिक्स असं टाकायला लागलेले. अशा पद्धतीने माझं चॅनल आहे. तर आता पहिल्यांदा यूट्यूब तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईमावर कंप्लीट करायचा असतो. तो 1 इयरचं टार्गेट देतं, म्हणजे 1 इयरमध्ये तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईमावर कंप्लीट करायचा असतो. जर तुमचा एका वर्षामध्ये नाही झाला तर यूट्यूब पुन्हा तुम्हाला नव्याने वॉच टाईम our complete करायला देतं आणि तो आपण कंप्लीट करायचा असतो. परंतु काहींच्या व्हिडिओंना सबस्क्रायबर कमी असतात तर काहींचे व्ह्यूज जास्त असतात, काहींच्या याला व्ह्यूज कमी असतात, सबस्क्रायबर जास्त असतात, तर काहींच्या याला दोन्हीही नसतात. इथं ज्याचं त्याचं लक स्टार आहे, ज्याच्या त्याच्या मेहनतीने ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या मेहनतीचं फळ तिथे मिळतं. त्यामुळे इथे असं काही इश्यू असा करण्यासारखं काही नाही आहे की जे ते आपल्या मेहनतीने इथे कमवतं किंवा आपल्या मेहनतीने कष्ट करतं आणि वेगवेगळं कंटेंट टाकण्याचा प्रयत्न करतं. तर असा युनिक आपण कंटेंट शोधायचा आहे आणि व्हिडिओ टाकायचे आहेत. तर आता हे झालं चॅनल ओपन करायच्या बाबतीमध्ये. तर आता आपण बघणार आहोत की सबस्क्रायबर म्हणजे मी जी चूक केली आहे ती तुम्ही करू नका असं मला सांगायचं आहे. जे नवे यूट्यूबर आहेत तर त्यांना काही आयडियाज नसतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सिक्वेन्सनी मी सगळं तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की काय आहे ते. तर आता यूट्यूबचं कसं असतं की आता हे वॉच टाईम आवर आणि सबस्क्रायबर हे आपल्याला कंप्लीट करायचे असतात. तर आपण नवीन नवीन काय करतो की आपली लिंक शेअर करतो फ्रेंड्समध्ये, व्हॉट्सअपला, फेसबुकला वगैरे, मला सबस्क्राईब करा असं आपण तोंडाने बोलतो, मला सबस्क्राईब करा, माझं चॅनल आहे. सो आपण असं बोलतो. तर असं स्टार्टिंगला प्रत्येकालाच वाटतं आणि माहितीही नसतं. तर सो माझ्या बाबतीत पण असंच घडलेलं आहे. मी पण असं फ्रेंड्समध्ये सांगायची, लिंक वगैरे स्टार्टिंगला मी शेअर करायची. परंतु कसं असतं की जोपर्यंत यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल करत नाही तर तोपर्यंत आपण अपडेट व्हिडिओ टाकत राहायचे आहेत आणि कोणालाही सांगायचं नाही की माझं चॅनल आहे किंवा मला सबस्क्राईब करा किंवा लिंक शेअर करायची नाही. तुम्ही हा व्हॉट्सअपला वगैरे तुमच्या स्टेटसला वगैरे ठेवू शकता, परंतु असं कोणाला शेअर नका करत जाऊ. म्हणजे दुसऱ्यांनी केलं तर चालेल तुमची लिंक शेअर, परंतु तुम्ही स्वतः करू नका. कसं असतं की आपण जेव्हा समोरच्याला सांगतो ना तेव्हा आपलं व्हॅल्यू तर कमी होतेच, परंतु समोरचा काय करतो की रिलेटिव्ह असू द्या किंवा आपला कितीही जवळचा फ्रेंड असू दे, तो आपल्याला सबस्क्राईब तर करतो, परंतु काही कालावधीने किंवा काही कालांतराने तो अनसबस्क्राईब करतो. किंवा आहेत अशी बरीचशी लोकं असतातच की एकतर आपण पुढे चाललेलो असतो त्यांना ते बघवत नसतं, किंवा तर बरेचसे लोकं असे असतात की म्हणजे ते सबस्क्राईब करतात परंतु नंतर अनसबस्क्राईब करतात आणि आपण कुठेतरी डिस्टर्ब होतो. त्यामुळे कोणालाही सांगायचं नाही. आणि जरी अनसबस्क्राईब झाले, तुमचे सबस्क्रायबर कमी होत राहिले किंवा काय, तरीही निराश होऊ नका. तुम्ही रोजचे अपडेट तुमच्या कामावर फोकस करा, कोणाकडेही लक्ष देऊ नका. स्टार्टिंगला मीही ह्या गोष्टींना खूप फेस केलं. कोण बोलायचं की अरे काय चॅनल ओपन केलं, सोशल मीडिया हे असं असतं तसं असतं, किंवा तुम्ही म्हणजे व्हिडिओ तुम्ही टाकताय पण काय एवढं घरातलं सिक्रेट सगळं शेअर करायचं. अरे पण शेअर करायचं म्हणजे आपण आपल्याला त्या गोष्टी कळतात की काय समोरच्याला द्यायचं आणि काय नाही, किंवा काय आपण शेअर करायचं हे तर सगळ्यांना कळतं. आता काही कोणाला हे सांगण्यासारखं नाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं कळत असतं. परंतु कसं असतं की आपण जर पॉझिटिव्ह पाहिलं तर आपल्याला सगळं पॉझिटिव्ह दिसतं. जेव्हा आपण आपलं जे डेली रुटीन शेअर करतो तर मला नाही काही वाटत की आपण काहीतरी वावगं किंवा काहीतरी वेगळं करतोय. आपण डेली रुटीन जे प्रत्येकाच्याच बाबतीत आहे, जे सगळ्यांच्याच बाबतीत जे काय आहे ते डेली रुटीन असतं. फक्त फरक एवढाच असतो की प्रत्येकाचं डेली रुटीन, घरातलं रुटीन किंवा काही कामाच्या प्रथा किंवा काही युनिक काही असतं, ते सगळं काही प्रत्येकाचं वेगळं असतं. तर आपल्यालाही त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळतं. समोरच्याच्या व्लॉगमध्ये आपण जर पाहिलं, अरे हा ती किती छान ठेवते, ती किती स्वच्छता करते, हा तिने अशी रेसिपी बनवली किंवा तिने अशी भाजी बनवली किंवा तिने खूप छान केलं, आपण ते पाहतो आणि नंतर मग आपल्यामध्ये सुद्धा बदल घडतो. आणि नेहमी चांगलं बघावं, चांगलं शिकावं. तर मला असं वाटतं की हे काही असं वेगळं नाही आहे किंवा काही आपण वाईट करत नाही आहे. आपण जे आपलं आहे ते डेली रुटीन आपण त्यांच्यासोबत शेअर करतो आणि समोरच्याला जर नाही आवडत तर त्याने नाही बघावं.
सरळ स्क्रोल करावं ना, की म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स किंवा समोरच्याला जर काही निगेटिव्ह बोलायचं असेल तर तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही बघू नका. तर मला असं सांगायचं आहे. परंतु आपण ह्या गोष्टींकडे काय करतो, लक्ष देतो आणि आपण कुठेतरी डिस्टर्ब होतो आणि पुन्हा मग आपल्याला एक एक विचार येत राहतात डोक्यात, अरे करावं की नाही किंवा कसं करावं किंवा व्ह्यूज येत नाही आहे, मग कोणतं कंटेंट टाकावं, असं हे सगळे निराश होऊन आपण एक कुठेतरी डिस्टर्ब होतो आणि पुन्हा मग काही जण तर चॅनलसुद्धा बंद करून टाकतात, अशा गोष्टींना फेस करावं लागतं म्हणून. परंतु मला हे सांगायचं आहे की ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. जे आपल्या मनाला चांगलं वाटतंय, आपल्याला जर छान वाटतंय, आपल्याला कुठेतरी काहीतरी शिकायला मिळतं तर आपण ते करावं. चांगल्या गोष्टींना वेळ कधीच लावू नये. तर असं आहे. तर असो, प्रत्येकाचं कसं आहे, ज्याच्या त्याच्या याच्यानुसार आहे, म्हणजे जो जसा आहे तो तसा विचार करतो. तर आपण ह्या गोष्टींकडे थोडंसं इग्नोर करायचं आणि आपल्या कामाकडे फोकस करून आपण आपलं रोजचं रुटीन चालू ठेवायचं आहे. रोजचे डेली व्हिडिओ तुमचे अपलोड झालेच पाहिजे. तर आता व्हिडिओ अपलोड करताना कोणत्या वेळात करायचं, तर तुम्ही व्हिडिओ आपलं एडिटिंग झाला की लगेच तुम्ही टाकला असं नाही आहे. तर तुमच्या ऑडियन्स कोणत्या वेळात व्हिडिओ बघतात तर त्या वेळेला तुम्ही तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर 11, 11:30 किंवा दुपारनंतर किंवा संध्याकाळचं इव्हिनिंगला तुमच्या ऑडियन्स म्हणजे कोणत्या व्हिडिओला YT स्टुडिओमध्ये सगळं अपडेट असतं, तिथे सगळं आपल्याला समजतं कोणत्या व्हिडिओला किती व्ह्यू झाल्या, किती वॉच टाईमावर, कितीने सबस्क्रायबर ह्या व्हिडिओला वाढलेले आहेत. सो पुन्हा तुमच्या ऑडियन्सने कोणत्या एजनुसार कोणत्या यांनी बघितलेले आहे, मेल फिमेल, हे सगळं त्याच्यामध्ये अपडेट रोजचं व्हिडिओला असतं. त्यामुळे तुम्ही YT स्टुडिओमध्ये जाऊन चेकआउट करायचं असतं रोजचं. तर असं आहे. आणि कोणत्या वेळेला ऑडियन्स तुमचे व्हिडिओ जास्त बघतायत तर त्या वेळेला तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर आता हे झालं व्हिडिओ अपलोड करण्याच्या बाबतीत. तर आता आपण बघूया की वॉच टाईमावर आता काहींचे कसे सबस्क्रायबर वाढतात आणि काहींचे सबस्क्रायबर देखील कमी होतात किंवा वॉच टाईमावर पहिला कंप्लीट होतो आणि सबस्क्रायबर वाढत नाही. तर असं असतं, म्हणजे प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या नशिबानुसार इथे घडत आहे. तर आपण स्टार्टिंगला जेव्हा मी तुम्हाला म्हटलं की आपण लिंक शेअर करतो, मला सबस्क्राईब करा असं बोलतो, परंतु असं कधीही करू नका. जी मी चूक केली ती तुम्ही करू नका. मला हेच सांगायचं आहे नवीन यूट्यूबरला, मला हेच सांगायचं आहे की तुम्ही ती चूक करू नका. जेव्हा तुम्ही रोजचे डेली अपडेट व्हिडिओ टाकता, अपलोड करता, तेव्हा यूट्यूब सर्च करतं. तुमचं एक कन्सिस्टन्सी असली की यूट्यूब तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल करेपर्यंत तुम्ही रोजच्या अपडेट व्हिडिओ टाकायचे आहेत. आणि यूट्यूबने व्हिडिओ आपला एक व्हायरल केला की आपल्याला सबस्क्रायबर आपोआप मिळतात, आपल्याला कोणालाही सांगायची गरज पडत नाही. फक्त आपण कामाकडे फोकस करायचा, चांगलं द्यायचं आणि चांगलं घ्यायचं, हेच आपण मनाशी ठरवायचं आणि रोजचे डेली व्हिडिओ आपण अपडेट करायचे आहेत. तर हे झालं आता व्हिडिओच्या बाबतीमध्ये. तर आता आपण बघूयात की वॉच टाईम आवर. तर आता सबस्क्रायबर जेव्हा व्हिडिओ यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल करतं त्यावेळेला सबस्क्राईब आपोआप वाढतात. आपल्याला कोणालाही सांगायची गरज पडत नाही. लोकं आपल्याला आपोआप सबस्क्राईब करतात. आपण म्हणतो ना की नातेवाईक किंवा आपल्या जवळच्या लोकांपेक्षा बाहेरची लोकं चांगली, म्हणजे ज्यांना आपल्याला आपले व्हिडिओ आवडतात, ज्यांना आपलं रुटीन आवडतं ते आपल्याला स्वतःहून सबस्क्राईब करतात किंवा ते स्वतःहून मोठ्या मनाने कमेंट्स करतात की तुमचे व्हिडिओ छान असतात, तुम्ही ह्या बाबतीत व्हिडिओ बनवा, त्या बाबतीत व्हिडिओ बनवा, किंवा तुम्ही काही ना काही असं आपल्याला ते सांगतात आणि आपण त्या पद्धतीने व्हिडिओ बनवायचे असतात. तर असं आहे. त्यामुळे यूट्यूबने जेव्हा व्हिडिओ व्हायरल केला की आपले सबस्क्रायबर आपोआप वाढतात. परंतु आता वॉच टाईम आवर, तर वॉच टाईम आवर माझाही देखील कंप्लीट होत नव्हता. माझे सबस्क्रायबर 1000 झाले होते, परंतु वॉच टाईम आवर कंप्लीट होत नव्हता. तर असं आहे. तर माझा एक बिर्याणीचा, चकलीचा असे 2-3 डेली रुटीन असे हे 3-4 व्हिडिओ माझे बऱ्यापैकी व्ह्यूज आलेले आहेत त्यांना. आणि तसेच माझे व्हिडिओही म्हणजे डेली रुटीन असल्यामुळे थोडेफार व्ह्यूज येत आहेत. तर मी कशा पद्धतीने मी वॉच टाईम आवर माझा कंप्लीट केला, तर आपण live पण जायचं असतं. तर live पण आपण गेलं पाहिजे. तर एक 8 दिवसातनं किंवा महिनाभरातून 2 ते 3 वेळा तरी आपण live गेलं पाहिजे. तर मला ह्या गोष्टींची म्हणजे माहिती नव्हती. स्टार्टिंगला आपल्याला माहिती नसतं आणि ना मोठे मोठे यूट्यूबर सांगतात हे असं करा, ती सेटिंग करा, ते असे व्हिडिओ करा, तसे अपलोड करा किंवा ही सेटिंग चेंज करा. परंतु असं काही नाही आहे. हे यूट्यूबर आपल्याला सांगतात आणि आपण त्या पद्धतीने करतो आणि नाही झालं की पुन्हा डिस्टर्ब होतो. त्यामुळे कसं आहे की आपण व्हिडिओ रोजचे डेली वेगवेगळ्या युनिक कंटेंट शोधायचा आणि व्हिडिओ अपलोड करायचे. यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपोआप आपला सबस्क्रायबर वॉच टाईम आवर कंप्लीट होतो. तर असं आहे, जोपर्यंत व्हिडिओ व्हायरल होत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ टाकायचे आहे. तर असं आहे. आणि त्यानंतर मग माझं वॉच टाईम आवर तर लाईव्हचं मला जायचं आणि आपण ते समोरासमोर फेस टू फेस बोलायचं, तर हे थोडंसं मला माहिती नव्हतं स्टार्टिंगला. आणि त्यानंतर जेव्हा मला माहिती झालं तेव्हा थोडं काय बोलायचं, काय वेगळं कंटेंट घेऊन जायचं. कारण आपण लाईव्ह जातो, परंतु आपण नुसतं हाय हॅलो करता करता कोणी येतं कोण नाही येत लाईव्ह, किंवा आलं तरी थोडंसं झलक देऊन लगेच हे होतं जातं. त्यामुळे आपल्याला असा प्रश्न पडतो की नेमकं live जाऊन आपण बोलणार काय समोरच्याशी. जर हा तुम्ही खूप व्हायरल झालात आणि तुम्हाला खूप कमेंट्स येत आहेत किंवा त्यांचे काही डिमांड्स असतात, तर ते कमेंट थ्रू आपल्याला सांगतात आणि आपण त्यांना तसा रिप्लायही देतो. तर असं आपण अर्धा तास किंवा 15-20 मिनटं 1 तास आपण घालवू शकतो. परंतु जर जे नवे यूट्यूबर आहे तर त्यांना प्रश्न पडतो की live जाऊन नेमकं काय बोलायचं.
तर हा प्रश्न पडतो. तर मलाही असं काही बरंचसं वाटायचं आणि मी live केलं नव्हतं. तर मी जवळजवळ 1 ते 2 वर्ष माझं चॅनलचं सुरू करून झालं, परंतु मी live एकदाही गेली नव्हती आणि मला माहिती देखील नव्हतं. तर मी त्याकडे कधी असं बघितलंच नाही आणि मी रोजचे डेली व्हिडिओ, शॉर्ट्स असे टाकत राहिली. तर असं झालं आणि माझा वॉच टाईम आवर कंप्लीट होत नव्हता. तर मी आता live गेली, तर live गेलं ना आपण की कोटेशनवाली live करायचं. तर कोटेशनवाली live काय आहे तर आता मी तुम्हाला दाखवते आणि अशा पद्धतीने आहे कोटेशनवाली live. तुम्ही तर पाहिलंच आहे की आपण गुगलवर जाऊन सर्च करायचं. तर आता भरपूर काही ना काही स्टोरी वगैरे असते, म्हणजे सासू सुनांचं भांडण किंवा काही ना काही घरातली कहाणी असते प्रत्येकाची, भरपूर असं काही ना काही असं त्याच्यामध्ये येत राहतात. तर ते कंटेंट आपण शोधायचं आणि ते आपण डायरेक्ट इमेज न टाकता आपण ते टाईप करून टाकायचं. आपला एखादा छान फोटो करायचा थंबनेलला आणि त्यावर आपण ते टाईप करायचं आहे की म्हणजे काय जे तुम्ही लाईव्हमध्ये हे करणार आहे, सांगणार आहे, ते लाईव्हला आपण वरती थंबनेल अशा पद्धतीने बनवायचं की काहीतरी युनिक, की अरे हा त्या लाईव्हमध्ये काहीतरी म्हणजे तुम्ही सांगत आहात युनिक. तर मग व्ह्युअर्स काय करतो की तो कमीत कमी आपल्या चॅनलला वेळ देतो, त्यामुळे मग आपलं वॉच टाईमावर कंप्लीट होतं. त्यामुळे कोटेशनवाली live करताना तुम्ही गुगलवरनं असा एक इमेज डाउनलोड करायचं आहे की सास बहू का झगडा किंवा रामायण महाभारत काहीतरी असे वेगवेगळे युनिक असे कंटेंट येतात इमेजेस, तर ते आपण डायरेक्ट डाउनलोड करून टाकायचं नाही आहे. तर आपला एक फोटो घ्यायचा आणि त्या फोटोच्या साईडला आपण ते टाईप करायचं आहे की तुम्ही काय लाईव्हमध्ये दाखवणार आहेत किंवा तिथे ते टाईप केल्यानंतर तो थंबनेल लावल्यानंतर व्ह्युअर्स आपल्या चॅनलवर live येत आल्यानंतर तो आपल्या चॅनलवर किंवा आपल्या व्हिडिओला वेळ देतो. तर अशा पद्धतीने आपण कोटेशनवाली live करू शकतो. किंवा तुम्ही नॉर्मली live जरी गेलात तरी तुम्ही live गेल्यानंतर तुम्ही नुसतं म्यूट live नाही करायचं, कारण मग काय होतं की वॉच टाईमावर कंप्लीट होत नाही आणि व्ह्युअर्स आपल्या व्हिडिओला किंवा आपल्या लाईव्हला वेळ देत नाही. त्यामुळे म्यूट कधीच जायचं नाही, नेहमी काही ना काही तुम्ही तरी टॉपिक किंवा तुम्ही हाय हॅलो तरी करायचं. अशा पद्धतीने तुम्ही लाईव्हने सुद्धा तुमचं वॉच टाईमावर कंप्लीट करू शकता. तर मी असंच केलेलं आहे. तर सो माझंही आता 2 वर्ष होऊन गेलेले आणि मलाही वॉच टाईमची गरज होती, परंतु माझं वॉच टाईम आवर कंप्लीट नाही झालं. आणि 1 इयरमध्ये जेव्हा आपलं 1000 सबस्क्रायबर आणि वॉच टाईम आवर कंप्लीट नाही झालं तर आपल्याला यूट्यूब नव्याने आपल्याला वॉच टाईम आवर कंप्लीट करायला देतं. म्हणजे काही यूट्यूबच्या भरपूर काही पॉलिसीज असतात, त्या आपण कंप्लीट करायच्या असतात. तर असं नाही आहे की व्हिडिओ केला आणि लगेच अपलोड केला आणि आपल्याला लगेच अर्निंग चालू झाले, असं नाही आहे. खूप मेहनत आहे इथे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण प्रत्येक कामामध्ये जशी मेहनत करतो तसे यूट्यूबर सुद्धा खूप मेहनत करतात. आणि हे स्वतः आपण म्हणतो ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तर मी आता स्वतः अनुभवते तेव्हा आपल्याला ते माहिती पडतं की अरे किती मेहनत आहे, किती कष्ट करावे लागतात. जे तुम्ही 8 तासाची बाहेर ड्युटी करता तोच वेळ आम्हाला इथे यूट्यूबरला द्यावा म्हणजे आम्हा यूट्यूबर तोच वेळ इथे देतोय आम्ही, की व्हिडिओ शूट करणं, पुन्हा तो एडिटिंग करणं, एडिटिंगला व्लॉगिंगचा असेल तर त्याला म्युझिक लावायचं, त्याला काही भाग कट करायचे, फास्ट करायचा, स्लो करायचा, कुठे काय करायचं, व्हॉईस लावायचा, ह्या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. थंबनेल बनवायचं, खूप काही ना काही असतं. पुन्हा डिस्क्रिप्शन, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच काही असं नाही, काहींचं कसं असतं की व्हिडिओ टाकतात आणि लगेच तो व्हायरलही होतो, परंतु इथे ज्याचं त्याचं नशीब आहे, जो तो त्याच्या चॅनलची ग्रोथ कशी होईल ते प्रयत्न, ती मेहनत करत असतो. तर मी सुद्धा स्वतः अशी अनुभवते आता, त्यामुळे मला ह्या गोष्टी आता हळूहळू माहिती व्हायला लागल्यात आणि खरंच मला यूट्यूबपासून खूप काही शिकायला मिळालेलं आहे. तर असं आहे. तर आता मी एक म्हणजे यूट्यूब चॅनल कसं चालू केलं, तर आता मला जुळी मुलं आहेत आणि ट्विन्स आहेत. तर मला ट्विन्स जुळे असल्यामुळे मी खूप बिझी, म्हणजे की मला वेळच देखील भेटायचा नाही. आणि जॉब करायचं तर सर जॉब करून देत नव्हते. तसेच मुलांना डेकेअरमध्ये ठेवणंही त्यांना पसंत नाही. आणि आम्हाला कोणाची बॅकिंग नसल्यामुळे स्वतः आम्ही दोघंही मुलांना सांभाळून लहानाचं मोठं केलं. आणि आता थोडासा कुठे वेळ मिळायला लागला तर मुलं आता स्कूलला वगैरे जायला लागली, थोडा वेळ मिळायला लागला. मग घरातली सगळी कामं आवरून मग जो काही 2-3 ते 3 तास आपल्याला वेळ आपण काढतोच आणि जो काही मिळेल तर मग आपण कसा घालवायचा, तर मग ह्या गोष्टींचा मी विचार केला. आणि नंतर मग मी म्हटलं चला एक करमणूक होते, काहीतरी शिकायला मिळतं, नवीन काही पाहायला मिळतं, त्यामुळे मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं. तर त्यामध्ये पण यूट्यूब चॅनल चालू करण्यापाठीमागे घरच्यांचाही सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. तसं मला सरांचा खूप सपोर्ट आहे, त्यामुळे मी आज इथपर्यंत येऊ शकली. तर असं आहे, त्यामुळे मी यूट्यूबचं चॅनल चालू केलं. आणि यूट्यूबचं चॅनल चालू केल्यानंतर मग मी माझं जे डेली रुटीन किंवा ट्रॅव्हलिंगचं, skin care, weight loss, exercise ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत डेलीच्या शेअर करते. इथे मी कुठलाही शो ऑफ वगैरे करत नाही. जे माझं रिअल, जे माझं खरोखर आहे घरामधलं, तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. परंतु असं होतं की रोज काही कपडे, भांडी धुणं किंवा घरातलं दाखवायचं, म्हणून मी वेगवेगळंही टाकण्याचा प्रयत्न करते. कधी एक्सरसाइज, कधी बाहेरचं, बाहेर कुठे गेली तर बाहेरचं दाखवते. असंही नाही की आपण रोज बाहेर जातोय.
जर हा तुम्ही जॉब करत असाल, ऑफिशियली जर तुम्ही बाहेर पडत असाल तर तुम्ही शूट करू शकता. परंतु माझ्यासारखी जर होममेकर असेल तर रोज घरातली कामं सोडून आपण बाहेर तर जाऊ शकत नाही ना, कधीतरी ठीक आहे. मग अशा वेळेस मी जेव्हा कधी बाहेर पडेल त्या गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. पुन्हा माझं स्किन केअर किंवा वेट लॉस, एक्सरसाइज किंवा आहार कसा घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या प्रॅक्टिकली स्वतः अनुभवते किंवा स्वतः मला स्वतःला जो अनुभव आला आहे किंवा मी जे स्वतः प्रॅक्टिकली करते तेच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर असं आहे. तर अशा पद्धतीने मी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि माझी ही यूट्यूबची जर्नी अशा पद्धतीने चालू झालेली आहे. तर सो माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर मी असे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ हेल्पफुल असे घेऊन येईल. तर चलो बाय.